शिकायला वय लागत नाही, म्हणजे ज्या वेळेला तुम्ही फ्री आहात त्यावेळेला तुम्ही नक्कीच तुमचे छंद जोपासणं गरजेचं आहे.
नक्की नक्की.
एखादा छान संदेश तुमच्या प्रवचनातला आताच्या तरुण मुलांना काय द्याल?
सपने उन्हीं के पुरे होते हैं जिनके सपनों में जान होती है. आता प्रकार असा झालाय, मोबाईल इतका घातक झालाय, म्हणजे जितका तो फायद्याचा आहे तितका तो घातक झालाय.
खरंय.
आणि मोबाईलमुळे इतकी लोक काय पाहावं कळत नाही, काय वाचावं माहीत नाही. ग्रंथालय गावामध्ये निर्माण व्हावे असं तुम्ही इच्छा व्यक्त केली की ग्रंथघर असावं, पण आज त्या ग्रंथाला वाचक मिळत नाही, वाचणारी लोक राहिली नाहीत.
बरोबर. हं, हं. खंत आहे ही. बरोबर.
मग या पोरांनी जर स्वतःला घडवायचं असेल तर या मोबाईल पासून एक स्वतःला ठरवून ठेवायचं तुम्ही की मी यापुढं अजिबात या टायमिंग नंतर मोबाईल बघणार नाही. मोबाईल फक्त म्हणजे सर्वस्व नाही, गरजेची गोष्ट आहे पण सर्वस्व नाही.
सर्वस्व.
त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला काय करायचे, तुम्हाला स्वतःला काहीतरी बनायचंय तर त्याची जिद्द तुम्ही ठेवली पाहिजे. त्याची एक स्वतःशी असं खुणगाठ बांधली पाहिजे की यस, मला हे करायचंय आणि मी हे करणारच.
करणारच. आमदार शशिकांत शिंदे महाविद्यालय मेढ्याचे हिंदी विभाग प्रमुख आणि त्याचबरोबर शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरच्या हिंदी अध्ययन मंडळाचे सदस्य माननीय डॉक्टर संग्राम शिंदे आज आपल्यासोबत आहेत. Anchor Sampada Jagtap या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, सिर्फ पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. आणि असंच एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आज मी तुम्हा सगळ्यांसमोर घेऊन आलेली आहे. नमस्कार सर, तुमचं Anchor Sampada Jagtap या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत.
नमस्कार.
तर आज आपण त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत. सर, तुमच्या बालपणाबद्दल काय सांगाल?
माझं बालपण तसं आमचे वडील हायस्कूल शिक्षक होते सापला, सिद्धेश्वर हायस्कूल साप या ठिकाणी माझ्या जन्मापासून म्हणजे आमचे वडील तिथं नोकरी करत असल्यामुळं माझं बालपण सगळं सापमध्ये गेलं.
हं. बर. हं. बर.
म्हणजे माझं मूळ गाव कणेरखेड, तिथं आम्ही फक्त सुट्टीला येत होतो.
हं, हं.
इतर वेळी तसं खेळायला म्हणजे तसं खेळलो आम्ही सापच्या ऐतिहासिक राजवाड्यामध्ये.
साप. हा.
ऐतिहासिक राजवाड्यातच आमचं बरंचसं बालपण गेलं.
बर.
त्या राजवाड्यामध्येच खेळणं, त्या राजवाड्यामध्ये शिकणं, आमची शाळाच त्या राजवाड्यात होती. त्यामुळे खऱ्या अर्थानं बालपण तिथं त्या एक राजवाड्यामध्येच गेलं.
अच्छा. हं, हं, हं. बर. आणि तुमचं बालपण सापमध्ये गेलं, मग त्यानंतरचं शिक्षण नेमकं कसं होतं आणि कुठपर्यंत झालं?
मी 10वीपर्यंत सापमध्ये शिकलो, सिद्धेश्वर हायस्कूलमध्ये.
बर. हं.
त्यानंतर मी 11वी 12वीला फलटणला ॲग्रिकल्चरला होतो, सायन्सला.
अच्छा. बर.
आणि तदनंतर पुढं कालावधी काही कारणानं मी DP Bhosale कॉलेजला ॲडमिशन घेतलं.
बर.
तिथं ऍडमिशन घेतल्यानंतर मग मी घरची शेती पाहत पाहत कॉलेज, अशा दोन्ही भूमिका मी वठवत होतो.
अच्छा.
वडील त्यावेळेला नोकरीत होते, घरी मी एकटाच असल्यामुळं 4 बहिणी आणि मी, त्यामुळं घरची शेती पाहायची आणि मग कॉलेज करायचं, असं ते दोन्ही चाललेलं होतं.
बर. हं, हं. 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 अच्छा. बर. मग आता तुम्ही आता जे म्हणालात की तुम्ही ॲग्रिकल्चर सायन्स मधून करत होतात, मग आता हिंदी विषयाचे प्राध्यापक.
तेच मी 12वी झाल्यानंतर मला BSc ॲग्रीला मराठवाड्यामध्ये ऍडमिशन मिळालं, विदर्भामध्ये.
हां. अच्छा. बर.
आणि मी अगोदर सांगितलं, मी एकटा असल्यामुळं, एकुलते एक असल्यामुळे एवढ्या लांब पाठवायला घरातली तयार झाली नाहीत.
अच्छा.
मग BSc agri करणं राहून गेलं.
हां, हां.
मग BSc agri करता येत नाही म्हटल्यावर मग आता इथं ऍडमिशन घ्यायचं तर गावातली सगळी मुलं आर्ट्सला होती.
अच्छा.
आणि मग शेती करायची तर सायन्सला कसं जायचं, त्यामुळे सायन्स सोडलं आणि आम्ही सरळ FYB ला ऍडमिशन घेतलं.
कसं जायचं? अच्छा, म्हणजे ग्रॅज्युएशन पर्यंत DP Bhosale college.
DP Bhosale कॉलेजला.
ओके. आणि त्याच्यानंतर मग पुढचं?
त्याच्यानंतर MA शिवाजीला केलं मी, शिवाजी कॉलेज सातारला केलं.
शिवाजी कॉलेज सातारा.
BEd मी पाटणला केलं, बाळासाहेब देसाई कॉलेजला.
अच्छा. ओके.
हा
म्हणजे एकूण बीएड पर्यंतचा प्रवास अशा प्रकारे झाला.
हा.
बीएड ला ऍडमिशन घ्यावं असं का वाटलं, किंवा आपण एक शिक्षक म्हणून काम करावं असं का वाटलं?
लहानपणापासूनच वडील शिक्षक असल्यामुळं घरात वातावरण तेच होतं.
अच्छा.
आमची आई जुनी सातवी झालेली, त्यामुळे ती त्यावेळेला नोकरी करत होती, पण आपला घराण्याशाहीमध्ये चालत नाही, त्यामुळे नोकरी सोडावी लागली.
अरे वा. सोडावे लागले.
तदनंतर वडील हिंदीचे शिक्षक, त्यामुळं हेतू पुरस्सर म्हणजे माझा FYBA ला ऑप्शनल इंग्लिश असताना, मी ऑप्शनल इंग्लिशला DP Bhosale कॉलेजला फर्स्ट असताना इंग्लिश सोडलं मी आणि हिंदी ठेवला.
अच्छा. हां. बरं. अच्छा. <laughs>
कारण मला हिंदी विषयात BA करायचे आणि पुढे BEd करायचे आणि मग वडिलांच्या जागेवर कुठेतरी हायस्कूलवर नोकरी करायची.
हां, हां, हां. नोकरी करायची.
स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेमध्ये वडील नोकरीला होते.
हां.
मग वडिलांच्या डोक्यात असं की ठीक आहे, मी उद्या राजीनामा देतो, माझी जागा रिकामी झाली की तुला तिथं नोकरी मिळेल, हा उद्देश. त्यामुळे आम्ही BA Hindi केलं आणि BEd केलं.
अच्छा. ओके. म्हणजे एकूणच शिक्षक या पेशामध्ये येण्याचं हे कारण की त्यांचे वडील एक शिक्षक म्हणून चांगलं काम करत होते आणि मला असं वाटतं की देशाच्या जडणघडणीमध्ये एक शिक्षक एक चांगली भूमिका बजावत असतात, कारण की विद्यार्थी त्यांच्या आधारावरती शिकत असतात, तशी शिस्त त्या विद्यार्थ्यांना लागत असते.
शिक्षक, बरोबर.
त्यामुळं एक देशाचे जबाबदार नागरिक म्हणून आज तुम्ही तुमचं चांगल्या प्रकारे कार्य करत आहात. मग त्यानंतर तुमचं जेव्हा पहिलं पोस्टिंग होतं त्यावेळेचा एखादा अनुभव सांगाल का?
माझं पहिलं म्हणजे माझं BEd झालं.
बर.
आता खरं तर मी सुरुवातीला ॲग्रीला गेलो त्यावेळेला मला MPSC वगैरे करायची होती, म्हणजे असं डोक्यात होतं.
बरं.
ते झालं नाही, मग परत आर्टला ऍडमिशन घेतलं, BA केलं, BEd केलं.
हं, हं. हं.
BEd केल्यावर वडिलांनी ठरवलं होतं की मला राजीनामा देऊन नोकरी तुम्हाला मिळेल, पण असं होत नाही.
नाही होत.
बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात. एवढ्या मोठ्या संस्थेमध्ये परत तुम्हाला घेतीलच खात्री नाही.
बरोबर. बरोबर.
मग मी BEd झाल्यानंतर बराच मला मध्ये कालावधी नोकरी नव्हती.
हं, हं, हं.
नोकरी नव्हती, मग करायचं काय? मग उद्विग्नता अशी आली होती की घरात आपल्या असलेली जनावरं घेऊन, गुरं घेऊन शेतात जायचं, म्हशींना घेऊन शेतात जायचं, दिवसभर त्या म्हशीकडे बघत आपल्या भविष्याचं कसं व्हायचं हा विचार करत बसायचं. कारण नोकरी आता BEd झाले पण नोकरी नाही.
नाही नोकरी.
करायचं काय मग? बरं, मला लहानपणापासून नाटकाची आवड होती, वक्तृत्व स्पर्धेची आवड होती, बोलण्याची आवड होती. त्यामुळे मी कधी एकदा पोरांच्या समोर जातो आणि शिकवते असं मला झालं होतं. पण नोकरीच नाही.
हां, हां, हां.
आणि मग तो असा अवस्थेत वडिलांनी काय केलं, 3 महिन्याची रजा टाकली, मेडिकल लिव्ह. कुठं नोकरी होत नाही, काम होत नाही.
हां.
मी ऍप्लिकेशन केलं होतं, सगळं झालं होतं, पण जागाच नाहीत म्हणत होती. मग 3 महिन्याची रजा टाकली आणि मला पहिल्यांदा तडवळे हायस्कूलला तिथं नोकरी करण्याची संधी मिळाली.
अरे वा.
सिद्धेश्वर हायस्कूल तडवळे, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचं.
बर बर. हं.
तिथं वडिलांच्या लीव्ह वॅकन्सीमध्ये मी पहिल्यांदा 3 वर्ष नोकरी केली.
अच्छा. ओके. मग तिथलं झाल्यानंतर पुढचा प्रवास कसा होता?
तिथं झाल्यानंतर स्वामी विवेकानंदमध्ये आज ऑर्डर मिळेल, उद्या ऑर्डर मिळेल असा तो सगळा चालू होतं खटाटोप.
हां, हां.
आणि मग तो पण दरम्यान माझं MA झालं होतं.
बर.
म्हणजे BEd नुसतं झालं होतं आणि परत MAचं 1 वर्ष राहिलं होतं. MAचं 1 वर्ष पूर्ण झालं.
हं.
ते झाल्यावर परत स्वामी विवेकानंदमध्ये आज उद्या काम होईल असं वाटलं.
हं, हं.
त्यावेळचे एक सचिव, सहसचिव होते स्वामी विवेकानंदमध्ये.
बर.
त्यावेळेला माझं शिक्षण होतं MA BEd.
हं.
त्यांनी मला सांगितलं की आता जागा खाली नाही, DEd स्केलवर काम करतो का?
हं.
तर म्हणले ऑर्डर देतो.
अच्छा.
मग म्हणले DEd स्केलवर काम करायचं. तर वडील म्हणले की पगारात सुद्धा फरक पडतो आणि तुम्हाला खालचे वर्ग 5वी 6वी 7वी ह्या वर्गावर अपॉइंटमेंट होणार.
हं, हं.
दरम्यान त्याच वेळेला आमचे नातेवाईक एक मेढ्याला होते, साहेबराव पवार म्हणून ज्यांचं तालीम संघाचे अध्यक्ष आहेत, त्यांचं नाव आहे, त्यांचं कॉलेज होतं, ते आमचे नातेवाईक.
अच्छा. हं, हं.
त्यांच्यामुळं खरं तर आम्ही मेढ्याला गेलो आणि सिनियर कॉलेजवर तिथं नोकरीला लागलो.
अच्छा.
पण ते सुरुवातीला नॉन ग्रँड कॉलेज होतं, त्यातनं परत बऱ्याचशा वाटाघाटी होत गेल्या.
नोकरीला लागला. हं, हं, हं.
नंतर पुन्हा आम्ही शिक्षण आमचं वाढवत MPhil PhD करत गेलो.
अरे वा.
अशा गोष्टी होत गेल्या.
हं, हं, हं. मग PhD तुम्ही नेमकं कोणत्या विषयात केली?
माझं नाटकावरच मला पहिल्यापासून मी तुम्हाला सांगितलं की लहान असल्यापासून, म्हणजे मला ज्या वेळेला चालता येत नव्हतं त्यावेळेला मी स्टेजवर कृष्णाची भूमिका केली होती.
बापरे.
<laughs> म्हणजे मी रांगत असताना आमच्या बहिणीनं ते नाटक असं आमच्या हायस्कूलमध्ये होतं, तर तिच्या काकेला बसून कृष्णाची भूमिका त्यावेळी पहिल्यांदा केली होती.
बर. अरे वा.
<laughs> आणि त्यामुळं आवड असल्यामुळं मी नाटक हाच विषय निवडला PhD साठी.
हां. हां.
मग त्याच्यामध्ये काय केलं की उत्तर भारतामध्ये हिंदी नाटकाचं जास्त प्राबल्य आहे.
अच्छा. बरं.
म्हणजे इथं आपल्या इकडे जशी मराठी नाटकं चालतात तशी त्यांच्याकडे हिंदी नाटकं चालतात.
हिंदी नाटक.
मग त्यावेळी सर्वेश्वर दयाल सक्सेना नावाचे एक नाटककार आहेत, त्यांची नाटकं कालजयी नाटकं आहेत.
अच्छा. बर.
कालजयी म्हणजे कंटेम्पररी, म्हणजे कुठल्याही काळामध्ये, म्हणजे आजही तुम्ही ती नाटकं जर पाहिली आणि किंवा वाचली तर तुम्हाला असं वाटलं की तो आजचाच प्रसंग आहे, इतके त्याच्यामध्ये समकालीनता आहे.
हं, हं. हं. अच्छा. बरं.
मग ती नाटकं मला आवडली आणि ते नाटकाचा अभ्यास करता करता वाटलं की बा नाही, आपण याच्यावर PhD करायची. मग मी सर्वेश्वर दयाल सक्सेनांची नाटकं निवडली आणि त्या नाटकावर अभ्यास करत असताना, PhDचा अभ्यास करत असताना पृथ्वीवर नाटक ही संकल्पना पहिल्यांदा आली कशी, नाटक निर्माण कसं झालं, म्हणजे भरत मुनींनी ज्या वेळेला नाटकाची सुरुवात केली आणि हे रस्त्यावर एखादा विषय घेऊन लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं माध्यम जे झालं त्याची सुरुवात कशी झाली, मग नाटकाचा प्रवास कसा होत गेला, मग स्टेज कसं झालं, नेपथ्य कसं आलं, लाईट कसे आले, ह्या सगळ्या गोष्टी मग हळूहळू त्याच्यात अभ्यासात गेलो.
हं, हं. बरं. हां. अच्छा. मग एकूण किती वर्षाचा प्रवास होता हा PhD साठीचा?
मला 6 वर्ष गेली त्याच्यामध्ये.
6 वर्ष. अच्छा, बरं. मग आता PhD ह्या क्षेत्रामध्ये केली तुम्ही, की नाटकाच्या क्षेत्रामध्ये, तर मग त्यात नाटकाच्या क्षेत्रातलं तुमचं अजून काय काम सांगाल आम्हाला?
मी अगोदर सांगितल्या पद्धतीने मी प्रत्येक शाळेत असताना नाटकामध्ये काम करणं, शाळेच्या गॅदरिंगमध्ये काम करणं, कॉलेजला असताना DP Bhosale कॉलेजला असताना सुद्धा गॅदरिंगमध्ये मी दरवर्षी माझ्याशिवाय गॅदरिंग होत नव्हतं.
अरे वा.
त्यावेळेला मी SY ला असताना तिथे इलेक्शन पण लढवलं होतं. मी तिथे CR होतो SYBA ला, DP Bhosale कॉलेजला, आणि मग तिथल्याही नाटकामध्ये मी असायचो. त्याच्यानंतर मी नटसम्राट नावाचं नाटक B.Ed ला असताना केलं. नटसम्राटचं आप्पासाहेब बेलवणकरांची भूमिका मी केली. खूप छान झालं होतं नाटक त्यावेळेला ते. आणि त्यानंतर मग काही सिरियल पण केल्या. नंतर
सिरियल मध्ये प्रामुख्याने कोणत्या सिरियल सांगाल तुम्ही?
मी मिसेस मुख्यमंत्रीमध्ये काम केलं, लागीर झालाजीमध्ये काम केलं.
अरे वा.
त्यानंतर शेतकरी नवरा पाहिजे त्यात काम केलं. त्यानंतर साता जन्माची गाठी त्याच्यामध्ये काम केलं. त्यानंतर आता जस्ट सुरू असलेली जी सिरियल आहे कॉन्स्टेबल मंजू, सन मराठीवर सुरू आहे, त्याच्यामध्ये काम केलंय. आणि त्याचं लिखाण पण थोड्याफार प्रमाणात करतोय, काही स्क्रीन लिहितोय.
अच्छा, ओके. म्हणजे एकूणच आपण ज्या पेशामध्ये काम करतोय त्या पेशामध्ये काम करत असताना आपले छंद सुद्धा जोपासणं तितकंच गरजेचं आहे, हे आम्हाला तुमच्याशी आता गप्पा मारून लक्षात येत आहे.
<chuckles>
आणि हे फार महत्वाचं असतं की आपले छंद जोपासणं, म्हणजे माणूस अगदी म्हातारा होईपर्यंत शिकत असतो, पण ती शिकण्याची प्रोसेस जी आहे ती जर तुमचा छंद असेल तर माणूस अतिशय आनंदानं जगू शकतो असं म्हणायला काहीच हरकत नाही.
नक्की. बरोबर.
मग आता मेढ्याच्या कॉलेजवरती तुम्ही अजूनही तिथंच प्राध्यापक म्हणून काम करताय?
होय, गेली 28 वर्ष झालं मी काम करतोय.
बापरे, 28 वर्ष.
तिथं हिंदी विभाग प्रमुख म्हणून काम करतोय. त्या कॉलेजच्या स्थापनेपासून मी पहिल्या दिवसापासूनचा मी साक्षीदार आहे.
अच्छा.
त्या कॉलेजच्या सगळ्या म्हणजे नॉन ग्रँट असताना ते परत ग्रँटेबल कसं झालं, आमदार शशिकांत शिंदे साहेबांचे कसं आम्हाला साथ लाभली, त्यांच्यामुळं कसं कॉलेज अनुदान झालं, या सगळ्याचा मी साक्षीदार आहे.
हां, हां, हां. अच्छा.
आणि आज सुस्थितीत चांगली इमारत कॉलेजला आहे, छान कॉलेज एकदम चाललेलं आहे.
इमारतीसोबत मला असं वाटतं त्या कॉलेजमधले शिक्षक सुद्धा तितकेच भक्कम आहेत असं म्हणायला हरकत सुद्धा चांगलं काम करत आहात, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
होय, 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 होय. हो, हो. मी आता शिवाजी विद्यापीठाच्या हिंदी अध्ययन मंडळामध्ये आहे.
बर.
आता नव्यानं जी न्यू एज्युकेशन पॉलिसी येते त्या पद्धतीचा अभ्यासक्रम बनवण्यामध्ये माझा मोलाचा सिंहाचा वाटा आहे की तो अभ्यासक्रम कसा असावा.
अरे वा.
आणि आता अभिमानानं सांगायची एक गोष्ट अशी आहे की मी त्या कमिटीमध्ये निवडून आल्यानंतर SYBAच्या सिलेबसमध्ये आतापर्यंत ह्या सगळ्या बाजूला राहिलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही त्यात मुद्दा मांडल्या. म्हणजे शिवाजी महाराजांचं वर्णन सांगणारे ज्या काही पद आहेत
बर.
ते जी शिवाजी महाराजांची घोषणा दिली जाते, ती घोषणा नेमकी काय आहे ती अभ्यासक्रमामध्ये आम्ही घेतली.
हं, हं. बर. अरे वा.
त्यामुळे आता SYच्या पोरांना ती घोषणा किंवा शिवाजी महाराजांचं युद्धाचं वर्णन ते सगळं त्याच्यामध्ये आहे आणि त्यामुळे मुलांना अभ्यासाला सुद्धा त्याच्यामध्ये रुची वाटेल असा अभ्यासक्रम तयार केलाय.
हं, हं. मस्त. रुची वाटायला लागली. अगदी खरं आहे. म्हणजे आतापर्यंत जर का पाहिलं तर फक्त चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आम्हाला शिवाजी महाराज बघायला मिळत होते, परंतु त्यांचा ऑल ओव्हर इतिहास आत्ताच्या तरुण मुलांना समजणं खरंच खूप गरजेचं आहे.
हां हां हां, गरजेचं आहे.
आणि सर, त्यासाठी तुम्ही काम करताय, याबद्दल तुमचं विशेष अभिनंदन करायला हरकत नाही.
धन्यवाद.
अजून तुमचं इतर क्षेत्रातलं काय काम सांगाल, की मला मगाशी आपण मगाशी बोलताना सांगितलं की आपलं एक NGO सुद्धा आहे, तर त्याच्याबद्दल?
होय होय. मी 2012 मध्ये ज्ञानामृत शैक्षणिक सामाजिक विकास संस्था या नावाने एक NGO सुरू केली.
बर.
NGO सुरू करण्याच्या अगोदरच थोडंसं तुम्हाला सांगतो. ज्या कॉलेजमध्ये आता मी नोकरी करतोय ती संस्था सुरुवातीपासून तुम्हाला सांगितलं की आम्ही सुरुवातीपासून साक्षीदार आहे.
बर. हं, हं.
मग त्या संस्थेची कशी कामं चालतात, कसं असतं, काय असतं, हे सगळं साहेबांच्या बरोबर पाहून आम्ही शिकलो.
बर.
त्यानंतर 2005 मध्ये वाचनालय आम्ही सुरू केलं.
हं. अरे वा.
ज्ञानामृत सार्वजनिक वाचनालय कणेरखेड या नावानं वाचनालय सुरू केलं.
हं, हं.
वाचनालय सुरू करण्यामध्ये उद्देश कसा होता की शासनाच्या पैशानं पुस्तकं विकत घेता येतात.
बर.
4 पोरांना जरी ती पुस्तकं उपयोगाला आली तरी आपलं काम सफल झालं म्हणायचं, म्हणून वाचनालय सुरू केलं.
हं, हं. अगदी खरं आहे. बर.
ते सुरू करत असताना पुन्हा आणखी एक वाचनालय करायचं होतं. त्याच्यामध्ये स्वार्थ असा होता की आमची एक बहीण हिंगणगावमध्ये आहे, ती विधवा आहे.
बर. बर.
मग तिला उदरनिर्वाहाचा प्रश्न होता, तिला काहीतरी रोजीरोटी साधन करून द्यायचं होतं.
हं, हं.
मग तिथे एक वाचनालय सुरू केलं शासनमान्य, आणि तिथं तिला ग्रंथपाल म्हणून तिला तिथं नोकरी मिळाली त्या ग्रंथालयामध्ये.
अच्छा. हं, हं. अरे वा.
म्हणजे माझा वैयक्तिक स्वार्थ साधत असताना, समाजाचं काम करत असताना मलाही कुठेतरी तिला त्या बहिणीला रोजगार देता आला.
अगदी खरं आहे. बरोबर.
आणि आता ती दोन्ही वाचनालय साधारणपणे एका वाचनालयामध्ये 5000 पुस्तकं आहेत.
बापरे.
ही वाचनालय सुरू 2005 मध्ये केली.
हां, हां.
आता दोन्ही वाचनालय क वर्गामध्ये आहेत.
बर.
आणि त्यानंतर 2012 मध्ये एक सामाजिक संस्था सुरू केली. सामाजिक संस्था सुरू करताना काय झालं की मला असं वाटायचं नेहमी की आम्ही दरवर्षी 19 ऑक्टोबरला आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर घेतो.
अच्छा.
दरवर्षी रक्तदान शिबिर घेतो, म्हणजे इतका आणि इतका चांगला प्रतिसाद असतो त्याला. आम्ही महाविद्यालयामध्ये ते रक्तदान शिबिर घेतो, महाविद्यालयातील विद्यार्थी त्यामध्ये सहभागी होतात की ते जी लोक येतात कलेक्ट करायला ते शेवटी बास म्हणतात एवढे रक्तदाते असतात.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं. बापरे.
<laughs> त्यामुळं आणि मग हे करत असताना मला पहिल्यापासून थोडीशी प्रवचनाची वगैरे आवड असल्यामुळं, आध्यात्मिक आवड असल्यामुळं, सांप्रदायिक आवड असल्यामुळं वारकऱ्यांसाठी काहीतरी करता यावं म्हणून आम्ही मग वारकऱ्यांसाठी त्या संस्थेच्या माध्यमातून त्यांची आरोग्य तपासणी किंवा त्यांना काही गरजेच्या वस्तू लागतील त्या कुठून उपलब्ध करून त्यांना देता येतील का, या सगळ्या गोष्टी करत राहिलो.
<chuckles> हां, हां. हां. बर. हां, हां, हां. अच्छा.
त्यामुळे एक सामाजिक संस्था असली म्हणजे आपल्याला एक समाजकार्य करत असताना कुठं एक थोडंसं एखादा टायटल राहतं आपल्याकडे किंवा एखादा बोर्ड राहतो ज्या बॅनर खाली आपण काम करतो.
बरोबर, बरोबर. अगदी खरं आहे.
हा,
बरोबर. म्हणजे आतापर्यंत जे म्हटलं जातं, की प्रत्येक घरामध्ये देवघर हवं, तसं ग्रंथघरही हवं.
नक्की नक्की नक्की.
त्याचप्रमाणे प्रत्येक गावामध्ये एक ग्रंथघर असणं हे खूप गरजेचं आहे आणि हे ग्रंथघर तयार करण्यासाठी तुम्ही खूप मेहनत घेतलीत.
बरोबर.
कारण की एक पिढी जेव्हा घडते किंवा एखादा विद्यार्थी घडतो, जर पुस्तक त्याचा मित्र असेल, तर तो अतिशय चांगला घडतो असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच नक्की.
आतापर्यंतचा सर तुमचा प्रवास खूपच थक्क करणारा होता. म्हणजे एक शिक्षक पेशा असेल, नाटकामध्ये काम करणं असेल, एक समाजसेवक म्हणून काम करणं असेल, वारकरी म्हणून काम करणं असेल. खरंच आम्हा सर्व तरुणांना सर तुमच्याकडून प्रेरणा घेणं खूप गरजेचं आहे, कारण की तुमचं काम तसं खूप मोठं आहे. मगाशी तुम्ही सांगितलं की प्रवचनाची सुद्धा आवड आहे, तर मग त्या क्षेत्रातलं अजून काही काम आहे का तुमचं?
नाही, माझी आता दरवर्षी वारीच्या काळामध्ये, आषाढी वारीच्या काळामध्ये अनेक ठिकाणी प्रवचन असतात वारीमध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी सप्ताह सुरू असतात.
अच्छा. बरं.
त्या सप्ताहामध्ये मी विनामूल्य तिथं जाऊन मी माझी स्वतःची गाडी घेऊन स्वतः जातो, तिथं प्रवचन करतो, त्यांच्याकडून कसलेही पैसे घेत नाही.
बरं. अच्छा.
आणि तिथं जाऊन कुठल्याही अभंगावर, तुकाराम महाराजांच्या गाथेतल्या कुठल्याही अभंगावर मी तिथं जाऊन प्रवचन करतो. म्हणजे ही अगदी सुरुवातीपासून आवड आहे. अनेक ठिकाणी ती प्रवचन झाले आणि त्यातून असं झालं की 2020 मध्ये कोरोना आला होता.
हं, हं. बरं.
कोरोना आल्यावर सगळ्या लोकांना प्रश्न पडला होता की आपण आता करायचं काय, कारण हातात कामच नव्हतं, बाहेर जाता येत नव्हतं.
करायचं काय? खरंय. हो.
20 मार्चला मला वाटतं कोरोना सुरू झाला, 20 मार्च 2020 ला.
बरोबर. बरोबर.
आणि माझा स्वभाव पहिल्यापासून शांत बसण्याचा नसल्यामुळं कोरोना लोकांसाठी त्रासदायक होता, पण माझ्यासाठी खूप फायदेशीर झाला.
हं.
का फायदेशीर झाला?
बापरे!
तर मी सुरुवातीला एक महिना घरी काढला आणि मला बेचैन झालं, मी आता करायचं काय, वाचन किती करणार, करून करून वाचन किती करणार.
हां, हां. करायचं काय?
मग मी नवीन छंद जोपासला, पेटी वाजवण्याचा, हार्मोनियम.
अरे वाह! हां, हां, हां.
मग मी ऑनलाईन हार्मोनियम मागवला आणि YouTubeवर मी बघून बघून हार्मोनियम वाजवायला शिकलो.
बरं. मस्त. हां.
आणि आता इथं म्हणजे 2020 पासून आतापर्यंत आता छानपैकी मी हार्मोनियम वाजवतो. अगदी भजनामध्ये बसून सुद्धा हार्मोनियम वाजवतो. बरेचसे अभंग मी माझे YouTubeला पण अभंग वगैरे आहेत आणि गायला शिकलो त्यामुळं.
अच्छा.
हा एक लहानपणापासून राहिलेला छंद होता, तो कोरोनामुळे पूर्ण झाला.
हं, हं, हं. बरं. <chuckles> हां, हां, हां. बरोबर म्हणजे
आणि दुसरी एक गोष्ट, कोरोनाच्या काळामध्ये मी एक स्टोरी पण लिहिली होती बघा, कोरोनामुळे काय झालं, तसं माझं लिखाण पण त्यावेळेला बरंचसं झालं होतं.
हां, हां.
ते WhatsAppच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी फिरलं होतं, खूप त्याला प्रसिद्धी मिळाली होती.
अच्छा.
एका संस्थेनं मला कोरोना योद्धा म्हणून पुरस्कार पण दिला त्यावेळेला.
अरे वाह! हं, हं, हं.
<chuckles>
म्हणजे आतापर्यंत ऐकलं होतं, की शिकायला वय नसतं. आज ते आम्हाला प्रत्यक्षात ऐकायला मिळालं, की शिकायला वय लागत नाही.
<chuckles> बरोबर.
म्हणजे ज्यावेळेला तुम्ही फ्री आहात, त्यावेळेला तुम्ही नक्कीच तुमचे छंद जोपासणं गरजेचं आहे.
नक्की नक्की.
एखादा किस्सा किंवा एखादा छान संदेश तुमच्या प्रवचनातला आताच्या तरुण मुलांना काय द्याल?
आता तरुण मुलांनी खरं तर आता तुम्ही सुरुवातीला एक वाक्य वापरलं, आपली ही मुलाखत सुरू होताना एक वाक्य तुम्ही वापरलं की सपने उन्हीं के पूरे होते हैं जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, उड़ान हौसलों से की जाती है.
येस.
या पद्धतीचं वाक्य तुम्ही सुरुवातीला वापरलं. सपने उन्हीं के पूरे होते हैं जिनके सपनों में जान होती है. आता प्रकार असा झालाय, मोबाईल इतका घातक झालाय, म्हणजे जितका तो फायद्याचा आहे तितका तो घातक झालाय.
खरंय.
आणि मोबाईलमुळे इतकी लोक काय पाहावं कळत नाही, काय वाचावं माहीत नाही. ग्रंथालय गावामध्ये निर्माण व्हावे असं तुम्ही इच्छा व्यक्त केली की ग्रंथघर असावं, पण आज त्या ग्रंथाला वाचक मिळत नाही, वाचणारी लोक राहिली नाहीत.
बरोबर. खंत आहे ही. बरोबर.
मग या पोरांनी जर स्वतःला घडवायचं असेल तर या मोबाईल पासून एक स्वतःला ठरवून ठेवायचं तुम्ही की मी यापुढं अजिबात या टायमिंग नंतर मोबाईल बघणार नाही, मी माझा दिवसाचा वेळ जो आहे तो एवढा वेळच मोबाईल पाहणार, यानंतर मी मोबाईल हात लावणार नाही. स्वतःला बंधनं घालून घ्या ना तुम्ही, तरच होणार आहे.
अगदी खरंय.
बरं, मोबाईल फक्त म्हणजे सर्वस्व नाही, गरजेची गोष्ट आहे पण सर्वस्व नाही. त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला काय करायची, तुम्हाला स्वतःला काहीतरी बनायचंय तर त्याची जिद्द तुम्ही ठेवली पाहिजे, त्याची एक स्वतःशी असं खुणगाठ बांधली पाहिजे की यस, मला हे करायचंय आणि मी हे करणारच.
सर्वस्व नाही. करणारच.
एकदा ठरवलं, या जगात एक बार ठान लिया तो कुछ भी मुमकिन नहीं है.
अगदी खरंय.
मला असं सांगा की तुम्ही काय वाटेल ते करू शकता, तुम्ही फक्त एकदा ठरवा. एकदा ठरवलं ना, मनाशी ठरवलं आणि मनाशी खुणगाठ बांधली तर सगळं करू शकता. जी लोक सांगतात की शिकून नोकऱ्या मिळत नाहीत, शिकून काय उपयोग नाही, वाचन करून काय उपयोग नाही, काय, या सगळ्याला माझं असं मत आहे की या जगात प्रत्येक वेळेला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला तुम्हाला काही ना काही ते करण्यासारखं आहे. तुम्हाला संधी ओळखता आली पाहिजे, संधी ओळखता आली पाहिजे आणि त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे.
अगदी खरंय. अगदी खरंय. बरोबर.
जर तुम्हाला घडायचंय, ज्यांना घडायचंच नाही, ज्यांना काही करायचंच नाही, ते मग आई वडिलांच्या पुण्याईवर, त्यांच्याच इस्टेटीवर, बापजात्याच्या जमिनीवर आरामशीर राहतात. काही जण पिकवून खातात, काही जण विकून खातात, नाही का?
बरोबर. विकून खातात. अगदी खरंय. अगदी खरंय.
तसं मुलांनी आजकाल स्वतःला ठरवलं पाहिजे, स्वतःमधल्या क्षमता ओळखल्या पाहिजेत आणि निश्चितपणानं काहीतरी करायचं ठरवलं तर अवघड काहीच नाही, रस्ता मिळत जातो नक्कीच.
अवघड काहीच नाही. अगदी खरं आहे. म्हणजे अवघड असेल पण ते अशक्य नसतं.
अशक्य.
आज खरंच सरांशी गप्पा मारताना असं वाटतं की ऐकतच राहावं.
<laughs>
तुम्हालाही नक्कीच असं वाटत असेल, कारण की ते इतक्या छान समजून सांगत आहेत आणि त्याचबरोबर मुलांना हे मार्गदर्शन अतिशय गरजेचं आहे. सर, आतापर्यंतच्या आपल्या या गप्पांमधून मला तर खूप छान वाटलेलं आहे. नक्कीच आपल्या प्रेक्षकांना सुद्धा खूप छान वाटणार आहे. अजून तुम्हाला काही सांगू इच्छिता का, की तरुण मुलांनी नेमकं ध्येय कसं ठेवलं पाहिजे आणि ते पूर्ण करण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे?
मुळात ध्येय आपलं ठरवताना मी कोण आहे, मला काय येतं, याचा प्रश्न स्वतःला विचारायचे की मी कोण आहे, मला काय येतं, मला काय आवडतं आणि मला काय करायचंय. एवढ्या प्रश्नाची उत्तरं मिळाली तर मग करता येईल, सोपं होईल ना.
करता येईल.
मग आता कुणी पण असू द्या, असा कुणीच नसतो 100% हुशार कुणीच नसतो, 100% ढ कुणीच नसतो.
बरोबर. बरोबर.
ज्याला चांगलं पोहता येतं त्याला चांगलं नाचता येईल असं नाही, ज्याला चांगलं नाचता येईल त्याला चांगलं गाता येईल असं नाही, ज्याला चांगलं गाता येतं त्याला चांगलं खेळता येईल असं नाही.
नाही. बरोबर.
मग हे सगळं जे एका माणसाला कधीच येत नाही.
अगदी खरंय.
पण ह्यातलं काहीतरी नक्की प्रत्येकाला येतं, नाही का?
बरोबर.
म्हणजे कुणाला काय येत असेल, कुणाला मग मला काय येतं ते ओळखायचं आणि त्याच्यामध्ये विकास करावा, त्याच्यामध्ये डेव्हलप करावं.
अगदी.
जग इतकं मोठं आहे, संधी इतक्या मोठ्या आहेत की तुम्हाला एक ज्या वेळेला संधी बंद होते, म्हणजे तुम्ही जर बघितलं तर काही म्हणजे आमच्या लहानपणी ज्या वेळेला BSNLचे फोन होते, BSNLचे फोन होते ते एका ठिकाणी ठेवलेले असायचे आणि त्याला कधी रेंज असायची कधी नसायची, किंवा त्याच्याही पाठीमागचा काळ गेला तर ट्रंकॉल लावायला लागायचा, मग फोन बुक करायला लागायचा, मग त्याच्यासाठी 2-2 तास थांबायला लागायचं, त्यावेळेला लाईन मिळायची.
हं, हं. बरं. हो. हं. बरोबर.
मग त्याच्यानंतर फोन आले. आम्ही आमच्या लहानपणी फोनवर बोलताना सुद्धा असा थरथर कापत होता फोन. पण आजची पोरं अगदी जन्माला आलेली सुद्धा मोबाईलवर बिनदिक्कत आणि न घाबरता बोलतात.
बोलतात.
म्हणजे तुम्हाला एक प्रगतीच्या दिशेने तुम्ही जात असताना मोबाईल कशासाठी आहे, मोबाईल कशासाठी आहे, त्याचा उपयोग काय करून घ्यायचा, जर तुम्ही ठरवलं तर खूप चांगला उपयोग पण होऊ शकतो ना त्यासाठी.
अगदी खरं आहे. अगदी.
पण एक नक्की आहे की ही कितीही पिढी सुधारली, सायन्सनं कितीही प्रगती केली, तरी वारकरी संप्रदाय जो आहे, अध्यात्म जे आहे, तेच तुम्हाला जगण्याचं नक्की बळ देणार आहे. आणि या तरुण पिढीला योग्य दिशा द्यायची असेल तर यांची सांगड ही या अध्यात्माशी असणं अत्यंत गरजेचं आहे. बऱ्याच पोरांना आजही म्हणजे लग्न करण्याच्या वयात आली तरी आपला धर्मग्रंथ कुठला आहे हे माहित नाही पोरांना.
नक्कीच.
ही शोकांतिका आहे.
माहीत नाही. खरंय, खरंय. म्हणजे सर, आतापर्यंत तुम्ही जसं सांगितलं तसं वारकरी संप्रदाय किंवा अध्यात्म संप्रदाय जो आहे तो नक्कीच आपण जोपासला पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्या मुलांनी ध्येय निश्चित करत असताना, तशी वाटचाल करत असताना मी कोण आहे आणि मी काय करू शकतो हे नक्की ओळखणं गरजेचं आहे.
बरोबर,
आणि हे जेव्हा मुलं ओळखतील तेव्हाच ते योग्य दिशा ठरवू शकतील किंवा त्यांचं ध्येय पूर्ण करू शकतील.
अगदी अगदी अगदी.
सर, आज तुम्ही तुमचा इतका अनमोल वेळ आम्हाला दिलात, तुमच्या खूप छान गप्पा आम्हाला ऐकायला मिळाल्यात, त्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.